भाजपनं महाराष्ट्रात ईडी आणि सीबीआय या केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर करत महाविकास आघाडीमधील नेत्यांना त्रास देण्याचं काम सुरू केलंय. तसेच त्यांनी न्यायव्यवस्थेवरील दबाव आणून शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांचं चिन्हही काढून घेतलंय. हे जनतेला अजिबात आवडलेलं नाही. त्यामुळे देशात आता त्यांची लाट राहिलेली नाही. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीत भाजपला चारशे पार काय दोनशे जागा मिळणं देखील अवघड झालं असल्याचं परखड मत काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलं. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते खांडगाव येथील खांडेश्वराच्या मंदिरात झाला. यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे, दुर्गाताई तांबे, युवक काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात, नांदेड येथील प्राध्यापक यशपाल भिडे, बीडचे दादासाहेब मुंडे, प्रतापराव ओहळ, रणजित देशमुख, लहानुभाऊ गुंजाळ, राष्ट्रवादीचे ज्ञानदेव गायकर, शिवसेनेचे अमर कतारी, ॲडव्होकेट दिलीप साळगट, कैलास वाकचौरे, आरपीआयचे किरण रोहम, राजू खरात, संजय खामकर आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. आमदार थोरात म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहा वर्षात केलेली विकास कामं आणि पुढील पाच वर्षात करायची कामं याचा अहवाल जनतेसमोर मांडणं गरजेचं होतं. मात्र पंतप्रधान विकासाचे मुद्दे मांडण्याऐवजी जाती जातीमध्ये वाद लावून धर्माचं राजकारण करत आहेत. बेरोजगारी आणि महागाई वाढली आहे. मणिपूरमध्ये आदिवासी महिलांवर अत्याचार झालेत. देशासाठी ऑलिम्पिक जिंकणाऱ्या महिला खेळाडूंवर अन्याय झाला, मात्र पंतप्रधानांनी त्याकडे लक्ष दिलं नाही. सर्वत्र अस्थिरता, अनागोंदी कारभार सुरू असून देशाच्या इतिहासात भाजपचा दहा वर्षांचा कार्यकाळ काळा इतिहास म्हणून लिहिला जाईल असा गंभीर आरोप देखील त्यांनी केला. याचबरोबर महायुतीचे खासदार दहा वर्षात कुणालाही दिसले नाही. त्यांनी या मतदारसंघात कोणतेही विकासाचे काम केले नाही. निळवंडे धरण आणि कालव्यांमध्ये त्यांचं काडीचंही योगदान नाही, मात्र बढाया मारण्यात ते पटाईत असल्याची टीका बाळासाहेब थोरातांनी खासदार सदाशिव लोखंडे यांच्यावर केली.
एक त्यांची एक वेगळी प्रसिद्धी आहे, परंतु त्यांना सुद्धा टफ गेलंय, काय होईल कोणाला सांगता येत नाही अशी अवस्था. या सगळ्या मतदारसंघांमध्ये सुद्धा तेरामध्ये कोणती जागा भाजपला जाईल किंवा त्यांच्या मित्राला जाईल अशी अवस्था आज तरी दिसत नाही. इकडं जी सगळी लाट आहे, आणि तुम्हाला सांगतो की सोशल मीडियावर सुद्धा काही चर्चा चाललेल्या आहेत. चॅनल जे आहेत ना त्यातल्या त्यात आपले मराठी चॅनल कसं का असं दाखवितात, मिरवणुका दाखवितात, भाषणं दाखवितात, ते दिल्लीवाले तर काहीच पाहू नये. काय बिचारा त्यांचा दोष नाही, त्यांचे मालक सगळे बांधून टाकलेले पट्टे त्यांचे. परंतु एक एक दिसतंय की सगळे आता सांगायला लागले की काही नाही, वातावरण बदललेलं आहे आणि येणारं सरकार जे आहे, आता चर्चा सुरू झाली आहे की कोण पंतप्रधान होणार, इंडिया आघाडीचा कोण पंतप्रधान होणार, ही चर्चा देशामध्ये सुरू झाली आहे, दिल्लीत सुरू झाली. आणि या सगळ्याला काही कारण आहे, असं काही बिगर कारणाचं नाहीये. तुम्ही फसवाल लोकांना, बनवाबनवी कराल, पण किती काळ बनवाबनवी करणार आहे, किती काळ बनवाबनवी करणार आहे?
आपण पाहिलंय की महाराष्ट्राची काय स्थिती, महाराष्ट्रामध्ये कशी फोडतोड केली, कसे पक्ष फोडले, कशा पद्धतीने शिवसेना फोडली, शिवसेना फोडली आणि उद्धवजी हे असं ठरलं ती शिवसेना फार चिन्हसहित त्यांना देऊन टाकली. म्हणजे तुमचे निवडणूक आयोग असतील, हे असतील, हे सुद्धा पूर्णपणे जसे सूचना येतील तसे वागणारे आहेत, ही वस्तुस्थिती सिद्ध केली. पवार साहेबांचं स्वतः शरदचंद्र पवार साहेबांना म्हणजे ते उपरे ठरले त्यांच्या राष्ट्रवादीमध्ये, त्यांची राष्ट्रवादी काढून घेतली, चिन्ह काढून घेतलं. दोघांना अशी स्थिती खरं म्हणजे की एखादा कर्तृत्ववान बापाच्या घरात पोरग जन्माला यावं आणि पोरांना बापाला बाहेर काढून द्यावं. रोज लेझिम खेळणार असलं तर करतो तसा कार्यक्रम. तर जे बापाच्या अंतःकरणात वेदना होतील ना, लहानच्या मोठे केल्यानंतर त्यांना घराच्या बाहेर वय बापाला म्हणावं, ती वेदना होणारी स्थिती ही उद्धवजींची आणि पवार साहेबांची झाली असं वेगळं मानण्याचं काही कारण नाही. आणि त्यामुळे हा सगळा राग रोष महाराष्ट्रामध्ये प्रचंड दिसतोय. पन्नास खोके एकदम ओके, मिलिंद कुठे गेला का माहिती, दहा खोके कुठे गेले का ते शोधावं लागतील. पन्नास खोके एकदम ओके, तुम्ही भ्रष्टाचार करणार नाही, ते पन्नास खोके आले कुठून, वाटले कसे, कशी गुवाहाटी, काय ते सगळ्या महाराष्ट्रात चव घालवायचं काम केलं. नंतर जे सरकार चाललं ते नीट नाही चाललं, आमदारच गोळीबार करतात पोलीस स्टेशनमध्ये, अंमली पदार्थाचे साठे सापडतात महाराष्ट्रामध्ये. काय काय चित्र आहे महाराष्ट्राच्या प्रगतीच्या दृष्टीने, कोणती गोष्ट घडते? दुर्दैवाने काही घडत नाही अशा प्रकारचे सरकार, याच्याबद्दल प्रचंड नाराजी आणि भ्रष्टाचार भ्रष्टाचार म्हणणारे सगळे तिकडे गेले आणि धुवून स्वच्छ झाले, हे आश्चर्यच आहे. आणि म्हणून भुजबळ साहेब म्हटले, या भुजबळ साहेब तज्ञ माणूस आहे, कळतं फार चांगलं, राजकारण कळतं. ते म्हणले महाराष्ट्रात काही खरं नाही, दोघांचीच लाट दिसते आम्हाला, दोघा तिघांची, काँग्रेसची लाट दिसते, राष्ट्रवादी पवार साहेबांची दिसते आणि शिवसेनेच्या उद्धवजींची दिसते. हे स्वतः बोलून गेले ते. देशाची परिस्थिती सुद्धा वेगळी नाही. अत्यंत चांगल्या पद्धतीनं डॉक्टरांनी इथं सांगितलं की काय काय कसा कसा देश चालला, अर्थव्यवस्था ह्या सगळ्या गोष्टी एक वेळ आपण समजू शकतो का बदल होतो, हे होतोय. अर्थव्यवस्था सुद्धा सुधारली असं समजण्याचं काही कारण नाही. पाचव्या क्रमांकाला सांगत असले तरी एकशे चाळीसावा नंबर दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत जगात एकशे चाळीसावे आपण, म्हणजे प्रत्येक डोक्याला किती उत्पन्न मिळतं असं पाहिलं. परंतु सगळ्यात वाईट मणिपूर मधल्या आदिवासी भगिनींना ज्या पद्धतीनं नागडं केलं जातं, जमाव त्यांच्या मागे पळतो, त्यांच्यावर अत्याचार करतो, त्यांना मारून टाकतो, पंतप्रधान एकही शब्द बोलत नाही. आपल्या ऑलिम्पिक मध्ये मेडल मिळवणाऱ्या मुली त्यांच्यावर अत्याचार एक खासदार करतो, त्या मुली आंदोलन बसल्यावर पोलीस त्यांना ओढीत जमिनीवर ओढीत ओढीत नेतात आणि जेलमध्ये टाकतात आणि तो खासदार मोकाट फिरतोय.
आज न्यायालयावर सुद्धा दबाव आहे असं मानलं जातंय. न्यायालयावर त्यांचेच पत्र दिले जातात की न्यायालयावर दबाव आहे, सुप्रीम कोर्टावर दबाव आहे. अरे मग काय न्यायालयात राहिलं नाही तर काय होणार आपलं? ईडी, सीबीआय सगळे ह्या डिपार्टमेंट सुद्धा त्यांचा वापर गैरवापर चाललाय. निवडणूक आयोग, अरे तुम्ही मोठ्या मोठ्या राज्यांचे निवडणुका एका दिवसात केल्या, एकाच फेजमध्ये, महाराष्ट्र पाच फेजमध्ये. काय कारण त्याचं? त्यांना कळालं महाराष्ट्र अवघड आहे, मोदींना फिरता आलं पाहिजे, रोज इकडंच येतात, फिरता आलं पाहिजे, याच्याकरता पाच फेजमध्ये. याचा अर्थ निवडणूक आयोग सुद्धा निवडणूक आयोग राहिला का, तो स्वायत्त राहिला का? शेषांची आठवण यावं ही परिस्थिती आज आहे. याचा अर्थ असा आहे की ह्या सगळ्या स्वायत्त संस्था ह्या ताब्यात घेतलेल्या आहेत, त्यांचा वापर राजकारणाकरता होतोय. न्यायालयाच्या दबाव याचा अर्थ काय, कसा न्याय कोणाचा मागायचा, हा प्रश्न आपल्यावर निर्माण झालेला आहे. मुलीबाळींवर अत्याचार होत असतील तर हा देश कसला, ही परिस्थिती आहे. आणि हे सगळं सगळं अर्थ शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत वाईट आहे, महागाई प्रचंड वाढली, बेरोजगारीचा प्रचंड उद्रेक झालेला आहे. गावोगाव तरुण मुलं आहेत, हजारो मुलं आहेत, हजारो, एक हजार, मी कायम सांगतो, एक हजार जर सैनिक भरायचे ठरले तर लाखभर पोरं येतात, मरायला तयार देशाकरता. नव्याण्णव हजार परत जातात, त्यांच्या हाताचं काय, ते मरायला तयार होते, तगडे चांगले जवान आहेत, काम करायची तयारी आहे, पण काम नाही अशी अवस्था आहे. काही विचार केला याच्यावर? मला सांगा, पंतप्रधानांचे भाषण चालले सध्या, एका तरी महागाईवर बोलले का? तरुणांच्या बेरोजगारीवर बोलले? ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय, तुम्हाला गावात माणसं सांभाळायची, गावगाव प्रचार हे चाललेलं आहे. आपण नीट लक्षात घेतलं पाहिजे की ही ह्या गोष्टी सुद्धा आपल्याला विश्वासानं समजून सांगितलं पाहिजे आणि आपलं मत बिलकुल वाया गेलं नाही पाहिजे याची काळजी घेण्याची जबाबदारी आपली आहे, तशी सगळ्या समाजाची आहे, हे लक्षात घ्या. कारण आपल्याला पुन्हा एकदा आपला देशामध्ये लोकशाही वाचवायची, आपल्याला घटना वाचवायची, पुन्हा एकदा कुठेतरी कायद्याचं राज्य आपल्याला आणायचंय, त्यामध्ये सहभाग आपला असला पाहिजे. म्हणून चुकीच्या पद्धतीनं मतदान, जेव्हा मी बरोबरीनं त्या हिला सांगितलं उत्कर्षाला की चुकती बाई तू, वाटलंच लिहून ठेव डायरीत आणि मला सांग नंतर काय झालं, तू सांग, तू कबूल करशील का चुकलं म्हणून. काय जादू झाली काही कळालं नाही, काय मायाजाल झालं कळालं नाही. पण ती मुलगी आता फिरती, पण तिला समजून सांगितलं तुम्ही की बाई असं नाही, तू जे मांडणी करते ती बिलकुल योग्य नाही, हे सुद्धा समजून सांगण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची. ती खरं सांगतो अशीच बसायची ना, आपल्यातच होती, असं काही नाही. एवढा सन्मान होता, राज्य पातळीवर सन्मान होता, असं असताना असं वागावं याचं दुःख आम्हाला आहे. खरं सांगतो दुःख आहे आम्हाला की हा सन्मान असताना असं वागताय. ही काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. आपण सगळ्यांनी पहिलं गाव सांभाळायचंय, गावात जाऊन प्रत्येक.
देशात भाजपविरोधी लाट निर्माण झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात सर्व क्षेत्रात मोठं अपयश आलंय. दोन मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकले आहे. ही लोकशाही नसून हुकुमशाही असल्याची टीका माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबेंनी केली. तर शिर्डी लोकसभा मतदारसंघात मागील दहा वर्षामध्ये अगदी निष्क्रिय खासदार लाभला. हे मुंबईचं पार्सल परत मुंबईला पाठवा असं आवाहन उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनी केलं.
आहे हेही आम्ही त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, आता त्यांनी तो निर्णय घेतला, पण तो अत्यंत चुकीचा आहे. त्यांना कुणीही मतं देणं म्हणजे खऱ्या अर्थाने अप्रत्यक्षरित्या आपण भाजपला मदत करण्यासारखं आहे, हे सुद्धा आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. हीच या निमित्ताने मी आपल्याला पुन्हा एकदा आवाहन करतो आणि आपल्या सर्वांना आता उरलेल्या तेरा दिवसामध्ये कार्यकर्त्या नात्याने आपल्या कार्यकर्त्यांची भूमिका असते, प्रत्येक घरामध्ये गेलं पाहिजे. कुणी आपल्याला सांगेल, कुणी आपल्याला निरोप देईल, तर कशाची वाट न पाहता आपण सर्वांनी भाऊसाहेब वाकचौरे आणि मशाल चिन्ह यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावं असं नम्र आवाहन मी आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आणि तुम्ही माणसं धोधो माणसं इथे जमलेली आहेत. खऱ्या अर्थानं हा चमत्कार पाहायला कुणीच नाही, तुम्ही आम्हीच आहोत. पण तुम्ही नांदेडची मंडळी आलीत, सांगा या देशाला आणि महाराष्ट्राला. हा किमयाचा जादूगार म्हणजे बाळासाहेब थोरात आहेत मित्रांनो. सांग, मी थकलो नाही, मी थकवतो. सकाळच्या सात वाजल्यापासून आजपर्यंत आत्तापर्यंत रात्रीला तीनला झोपलो, साडेचारला उठलो, सकाळी सातला आम्ही इंद्रभानजी थोरात आम्ही सारी मंडळी.
तर याप्रसंगी युवक काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात यांचंही भाषण झालं.
मध्ये आपण सत्ता दिली, दहा वर्ष त्यांनी काय केलं हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. त्यांना हिशोब मागण्याची निवडणूक आहे, त्यांना आपण विचारलं पाहिजे. दहा वर्ष विश्वास ठेवून आम्ही तुमच्यावरती तुम सर्व सत्ता जी आहे ती तुमच्या हातात दिली, काय केलं तुम्ही? आपण सर्वजण इथे समोर बसलेले जे आहोत हे आपले शेतकरी बांधव आहेत. चाळीस चाळीस डिग्रीमध्ये कांदे काढायचं काम सध्याचं चाललंय, बरोबर आहे ना? आ किती जणांच्या शेतात कांदे? सगळ्यांच्या शेतात, स्टेजवरून खालपर्यंत सगळ्यांच्या स्टेज शेतामध्ये कांदे आहे. आणि कांद्याला भाव आहे का रे? टोमॅटोला भाव आहे का रे? अरे आपल्या दुधाला भाव आहे का? जेव्हा ते म्हणतात जे जेव्हा ते म्हणतात की काँग्रेस पक्षाने पक्ष जर आला परत तर तुमचं मंगळसूत्र तुम्हाला विकावं लागेल असं ते बोलतात. आता तुम्ही जी हालत करून ठेवली आहे ना, आम्हाला आमचं मंगळसूत्र गहाण ठेवायला लागतं की काय, अशी परिस्थिती तुम्ही आमच्यावरती आणलेली आहे. काय काँग्रेस पक्षाला बोलताय?
काँग्रेस पक्ष म्हणजे तुम्ही विचार करा, ज्या परिवाराने त्यांचं सर्वस्व देशासाठी कुर्बान केलेलं आहे, सर्वस्व, सोनिया गांधींनी आपलं मंगळसूत्र कुर्बान केलेलं आहे. तुम्ही सर्वांनी प्रियंका गांधींचं ते भाषण ऐकलंच असेल तर तुम्ही लक्षात घ्या, असा आहे गांधी परिवार आणि असा आहे काँग्रेस पक्ष. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा कोणावरती बोट दाखवता, चार बोटं जी आहे ती तुमच्याकडे असतात हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि पंत पंतप्रधानांना शोभणारी भाषा जी आहे ती तुम्ही वापरली पाहिजे. अरे तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, तुम्ही एका कोणत्या व्यक्तीचे किंवा एका जातीचे किंवा एका धर्माचे किंवा एका राज्याचे पंतप्रधान नाही आहेत, तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे आणि तसं बोललं पाहिजे, विकासावरती बोललं पाहिजे, दहा वर्ष केलेल्या कामावरती बोललं पाहिजे. पण ते काहीही मुद्दे जे आहे ते त्यांच्याकडे नाहीये, म्हणून धर्माधर्मामध्ये कसं वाद लावता येईल आणि आपल्याला जे आहे ते मतं कशी मिळवता येतील एवढंच काम जे आहे ते सध्या चालू आहे. हे आपण सर्वांनी उघड्या डोळ्यांनी बघितलं पाहिजे, एवढंच मला तुमच्या सर्वांना सांगायचं आहे.
या सभेला महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. प्रास्ताविक संगमनेर तालुका काँग्रेस अध्यक्ष मिलिंद कानवडे यांनी केलं. सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी केलं, तर सभेला उपस्थित असणाऱ्यांचे आभार माजी शहर प्रमुख अमर कतारी यांनी मानले. S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.